मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
थंडीचा महिना सुरू आहे आणि ही रेसिपी तुम्ही अजून ट्राय केली नाही तर मग काय केला. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी असं दाल ढोकलीची रेसिपी. ही बनवायला इतकी सिंपल आहे आणि इतकी सोपं आहे, म्हणजे खायला पण तेवढीच चवदार आणि तोंडाला चव देण्यासारखी ही रेसिपी आहे. खरंच खायला तर हीच खायला पाहिजे थंडीत. माझी तर सर्वात आवडती आहे ही दाल ढोकलीची रेसिपी. चटपटा तिखट की चव लागतं खायला. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला हेच दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर मग बघूया आजची रेसिपी.
आज एक मस्त अशी रेसिपी बनवूया. तर त्यासाठी घेतलेला आहे कुकर, इथं डाळ घेतलेली आहे, तूर डाळ घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. कुकरमध्ये डाळ आपण घातलेली आहे सगळे. आता धुवून घेऊया, एकदा दोनदा धुवून घेते. आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. थोडंसं तेल वतायचं म्हणजे उतू येईल म्हणून. थोडीशी हळद, मीठ टाकायचं. आता दोन तीन शिट्ट्या करून घेऊया आपण. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया. डाळ मऊ शिजतर बुट्टी चाळून घेऊया आपण आणि गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ, हळद, धना पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमचा. आता ह्याला चांगलं हाताने मिक्स करून पीठ मळून घेऊया. चपातीला मळतोय असं घट्टसर असं मळायचं. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान रेसिपी होणार आहे. थंडीच्या दिवसात ही बनवतात, खायला चांगलं असतंय. तर पीठ घट्टसर असं मळून घेते. तर पीठ मळून घेतलेलं आहे, टमाटो कापून घेतलेला आहे आणि इथं हिरवी मिरची आणि लसूण चेचून घेतलेला आहे. आता गॅसवर ठेवलेला आहे कढाई. कढाई चांगली गरम झाल्या, तेल वतूया फोडणीसाठी.
आता फोडणीसाठी काय काय घेतले दाखवते तुम्हाला. मेथी दाणे घेतलेले आहेत अर्धा चमचा, मोहरी घेतलेली आहे अर्धा चमचा, जिरं घेतलेलं आहे आणि दालचिनी एक तुकडा घेतलेला आहे, सुक्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तेल चांगलं गरम होऊ देऊया. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता सगळे फोडणीत वतूया खडे मसाले, मतलब जिरं, कढीपत्ता, थोडंसं हिंग, शेंगदाणा भाजून घेऊया. आता ह्याच्यातच टाकूया हिरवी मिरची आणि लसूण चेचून घेतलेला, मिक्स करून भाजून घेऊया. आता ह्याच्यातच टाकूया टमाटर, एक कापून घेतलं होतं. आता ह्याच्यातच टाकायचे अर्धा चमचा हळद, लाल तिखट, धना पावडर. आता मसाला भाजून घेऊया. तुमच्याकडे बी लाल तिखटला चटणी म्हणतात का? आमच्याकडे नाही, लाल तिखटला चटणी म्हणते ते. तर तुमच्याकडे ते लाल तिखटच म्हणतात का चटणी म्हणतात मला सांगा कमेंटमध्ये. आता फोडणी आपली मस्त बसलेली आहे. आता डाळ बी आपली चांगली शिजलेली आहे. थोडीशी डाळला घोटून घेऊया, असं मऊ शिजवून घ्यायची. जेवढी मऊ शिजवाल ना तेवढी छान रेसिपी होत्या. मस्त अशी शिजलेले आहे. आता फोडणीत वतूया, करून घेऊया आणि थोडंसं गरम पाणी करून वतूया ह्याच्यात आपण. थंड वतायचं नाही, गरमच वतायचं, म्हणजे चव त्याची तशीच राहत असते. एकदा मिक्स करून घेते आणि साईडला गरम पाणी बी ठेवलेलं आहे मी. गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी वतूया ह्याच्यात, मिक्स करूया.
आता इथं घेतलेलं आहे चिचचं पाणी घेतलेलं आहे. चीच उन्हून पाण्यात भिजवून शोधून घेतलेले आहे. तर ही बी वतूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ आपण पहिलं बी टाकलं होतं डाळ शिजवताना. टाकूया गुळ. थोडासा गूळ टाकलेला आहे, थोडी चीच टाकलेली आहे, मतलब चिचाचं पाणी करून थोडं मिक्स करून घेऊया. आता ह्याला शिजू देऊया चांगलं. तनपत्र मगाशी आपण पीठ मळून घेतलं होतं, त्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता एक गोळा तोडून घेतलेला आहे, जरा पळपुटाला तेल लावून घेऊया म्हणजे चिटकणार नाही. तर चपाती आणि ह्याला लाटून घ्यायचं आहे. फिरवून दोन्ही साईडने लाटायचं. लय हात असं मस्त अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता कापून घेऊया. तर ह्या दाखवलेल्या पद्धतीने कापून घेते. तर बघा ह्या पद्धतीने कापायचं आहे. आणि तुम्हाला कुठली शेप आवडते बघा त्या तसं कापलं तरी बी चालतंय. या खरं दिसायला हे खूप छान दिसतंय. कापून घेतलेला आहे. सांबर बी आपला चांगला शिजायला लागलेला आहे. आता एक एक ह्याच्यात सोडायचं, शिजायला लागल्यावरच सोडायचं. आमच्या मुलांना खूप आवडतं हे खायला, सगळ्यात जास्त वैष्णवीला खूप आवडतं ही. तीच मागं लागली होती, मम्मी ही रेसिपी बनव. म्हटलं चला तुमच्याबरोबर मी शेअर करावा. आणि थंडीच्या दिवसांना आवडीनं खातात ही रेसिपी. आता दुसरी बी पोळी लाटून घेऊया. तशीच चपाती लाटायची, जरा पातळच लाटायची. तुम्ही एकदम तर लाटून घेतलं तरी बी चालतंय.
पीठ किती मस्त मळलं गेले बघा, अजिबात कुठं चीर नाही काय नाही. कधी बी कुठलं बी पीठ मळा, असं मऊ मळून घ्यायचं पीठ, थोडं थोडं पाणी घालून मळायचं म्हणजे पीठ छान मळलं जात आहे. आता ह्याला बी कापून घेते. ह्याला बी तेल ह्याच्यात का कालवणमध्ये मिक्स करूया. सगळं बनवून घेतलेलं आहे. आलंय बघा मस्त असं शिजून. आता वर थोडीशी कोथिंबीर टाकायची, जास्त टाकली तर बी चालते. आजकाल कोथिंबीर स्वस्त आहे मार्केटात, पंधरा रुपयाला एक सूड मिळायला लागले. तुमच्याकडे कसं आहे सांगा मला कोथिंबीर कमेंटमध्ये. तर एकदा मिक्स करून घेऊया. काय भारी दिसायला लागले बघा, आणि सुगंध बी घरात एवढा मस्त यायला लागलाय. आपण गूळ चीज वापरलेले आहे, मस्त लागते खायला. थोडंसं एक मिनिटभर शिजू देऊया. तर मस्त आपली डाळ ढोकळी बनवून रेडी झालेली आहे. काय भारी कलर आलाय बघा मस्त असं. अजून बी शिजायला आले. आता गॅस करूया बंद आणि मस्त झालेला आहे. आता वर जरा आणि कोथिंबीर टाकूया. मस्त असं बनवून रेडी आहे. भाकरीबरोबर खावा, भाताबरोबर खावा, नाहीतर असंच वाटीत घेऊन खाल्लं तरी बी चालतंय चमचा कशा चमच्यानं. तर मस्त लागतं हे, नक्की करून बघा तुम्ही बी. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. शेवटपात्र व्हिडिओ बघितल्या पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया, बाय.